जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मुख्य बाजारावर मंचर मंचर APMCचे कांदा बाजारभाव रविवार दिनांक 22 सप्टेंबर 2024 रोजीचे. आज मंचरमध्ये कांदा आवक 17,564 पिशवी कांदा आवक आली होती. बाजारभाव गोळे कांदे 137 पिशवी ही 500 ते 521 रुपयाने 137 पिशवी विकली गेली. तर सुपर गोळे कांदे 480 ते 500 रुपयापर्यंत विकले गेले. तर सुपर मीडियम कांदे 440 ते 470 रुपये, गोलटा गोलटी कांदे 300 ते 420 रुपये, बदले चिंगळी कांदे हे 150 ते 300 रुपयापर्यंत बाजारभाव होता. मंचरमध्ये आठवड्यातून 3 दिवस मंगळवार, गुरुवार आणि रविवार असे 3 दिवस लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. दररोजचे अपडेट, शेतीविषयी माहिती सर्व काही एकाच जागी भेटेल. भेटूया नवनवीन व्हिडिओसोबत. तो.